बारामतीचे अक्षय सोलंकर म्हणून भाऊ भेटले आणि त्या भावाने एवढी मदत केली की मी ते आज माझ्या हृदयातून पुसू शकत नाही. एवढा आनंद झाला. आज ते माझ्या घरी अजूनही आलेले नाहीत. त्यांच्या मिसेस घरी आलेल्या आहेत. त्यांच्या मिसेस येऊन मला एवढा आनंद झाला की त्यांच्या ताटातलं अन्न खाऊन माझ्या दिवस मुलग्याने दिवस काढलेले आहेत आणि आज तो ह्या यशाच्या शिखरावर जाऊन पोचलेला आहे. हे मनात आनंद अश्रू माझ्या डोळ्यातून वाहत आहेत.
नमस्कार, आपण पाहत आहोत ABN Express News. आपण आज कोल्हापूर जिल्ह्यातील यमगे गावचे सुपुत्र, ज्यांनी सोशल मीडियामध्ये धुमाकूळ घातला आहे, असे श्री बिरुदेव ढोणे यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत. त्यांचे आई वडील तसेच इंडियन आर्मीमध्ये कार्यरत असलेले त्यांचे मोठे बंधू देखील आज उपस्थित आहेत. बिरुदेव ढोणे यांची यशोगाथा त्यांचे वडील यांच्याकडूनच थोडक्यात जाणून घेऊयात.
सिद्धाप्पा विठ्ठल डोणे, राहणार यमगे. असं सांगू इच्छितो की ह्या मुलाच्या यशाबद्दल की माझे शिक्षण दहावीपर्यंत झालं आणि मला त्याचा शिक्षणाचा अनुभव मला घेता आला नाही. वडिलांना एकुलता एक मुलगा मी असल्यामुळं मला वडिलांनी पुढं आणि जास्तीत जास्त म्हणजे मला इंडियन आर्मीमध्ये भरती व्हायचं होतं आणि पूर्ण एजबार होईपर्यंत मी भरती मारली, मी भरती होऊ शकलो नाही. याची मला खंत सतत बोचत राहिली आणि त्याचा परिणाम मी मुलांच्यावर होऊ नये यासाठी पंधरा वर्षे मेंढपाळ व्यवसाय केला आणि मेंढपाळ व्यवसायामध्ये राहून ज्या ज्या अडचणी मला ऊन वारा पाऊस ह्याच्याशी हे करावं लागलं, त्याच्याशी मी त्याचं जवळून अनुभव घेतला आणि परत माझ्या मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचा प्रयत्न केला. कारण मेंढपाळ व्यवसाय हा असा आहे की पैसे एवढे मिळतात की त्याच्या डब्बल हे कष्ट आहे. त्यांना कशाचीही सुख नाही. एक वेळचं पावसाळ्यात एक एक वेळचं जेवण मिळत नाही, कारण बाहेर ओली लाकडं भिजलेलं असतात. घर घरामध्ये असो आपण जर असोल तर आता सरकारनं गॅसची सोय केलेली आहे आणि रानावनात जर आम्ही असोल तर आपल्याला काही नाही. रानावनातली लाकडं गोळा करून आणून त्याच्यावरती तीन दगडाची चूल मांडून व्यवसाय करून पोटावर जीवन जेवण करून खायची परिस्थिती आजही आहे. आणि एवढा वंचित समाज अजून आज तागायत कुणीही त्याकडे लक्ष दिलं नाही. आणि त्याचा हे करून मी आमच्या मुलांना अशी शिकवण दिली की बाबा आपण कुठंतरी पुढे गेलं पाहिजे आणि त्याचं लाभ घेतला पाहिजे, ह्या पद्धतीनं मुलांना शिकवण दिली. माझ्या मुलग्याचं पहिली ते सातवीपर्यंतचे शिक्षण विद्यामंदिर यमगे या शाळेमध्ये झालं. तसंच आठवी ते दहावीपर्यंतचं शिक्षण हे जय महाराष्ट्र हायस्कूल यमगे या शाळेमध्ये झालं. आणि दहावीमध्ये असताना मुलग्याने मुरगुड केंद्रामध्ये शहाण्णव टक्के मार्क मिळवून प्रथम येण्याचा क्रमांक मिळवला.
तसेच पुढील प्रवासास त्याची वाटचाल चालू झाली. मी कोल्हापूरला गेलो स्वामी विवेकानंद कॉलेजमध्ये. त्यावेळी तिथं ॲडमिशन घ्यायचा प्रयत्न केला, परंतु कॉलेज एका ठिकाणी, हॉस्टेल एका ठिकाणी आणि क्लासेस एका ठिकाणी. चिरंजीव म्हणाले की पप्पा मी अभ्यास करणार, मला आणि एक दोन वर्ष तुमच्यासोबत राहू द्या. असे म्हटल्यानंतर मी ऐकलं. परत निपाणी देवचंद कॉलेजमध्ये आलो. देवचंद कॉलेजला पण विच विचारलं, कॉलेज अर्जुननगरला, क्लासेस निपाणी गावामध्ये, माझं गाव एमगेमध्ये, येण्या जाण्यात वेळ जाणार म्हटला. पप्पा तेही सोडून मी गावाजवळच कुठंतरी ॲडमिशन घेतो. तसंच त्या मुलग्याचं ऐकलं आणि जय शिवराय हायस्कूल व ज्युनियर कॉलेज मुरगुड या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं. आणि तिथे कानके सर म्हणून, कानकेकर सर म्हणून आहेत, तसेच नवनिर्वाचित धायुगडे सर आणि आणि कोणतरी नवीन आमच्या कास्टचे सर आले होते, हं? धायगुडे सर, त्यांच्यासोबत माझे परिचय झाला आणि मी तिथं ॲडमिशन घेतलं. ॲडमिशन घेतलं आणि त्या पद्धतीनं मुलग्याला सरांना सांगितलं, म प्राचार्यांना, की मुलगा ह्या पद्धतीचा आहे आणि तुम्ही त्याला घडवण्याचं काम करायचं आहे. तसेच अकरा बारावीला असताना माझी परिस्थिती फार हलाख्याची होती की त्याला एक वही देण्याची किंवा पेन देण्याची ऐपत माझी नव्हती. त्या त्यावेळी रविराई ट्रस्ट या कोल्हापूरच्या संस्थेने टी व्हीवरती ॲड दिली होती की गरीब होतकरू विद्यार्थ्यांच्यासाठी नव्वद टक्के मार्क्स असतील तर आमच्या संस्थेकडून मदत दिली जाईल. आणि ते त्याने आमचा अर्ज मान्य करून मुलग्याला आर्थिक सहाय्य देण्याचा प्रयत्न केला. अकरा बारावी त्याला दोन ड्रेस, वह्या, पुस्तकं, क्लासेसची फी दिली. तिथून पुढे राजेंद्र हजारे म्हणून मला ज्यावेळा कोल्हापूरमध्ये धनगर समाज युवक संघटना या संस्थेने सत्कार ठेवला होता मुलग्याचा, त्या सत्कार समारंभासाठी गेलो होतो. आणि तेथे एका पट्टणकोडोलीच्या मेंबरने मला असं सांगितलं की आपल्या समाजाचे कोणतरी साहेब आहेत, त्यांची भेट तुमची झाली काय? तर मला माहिती नाही म्हटलं, मी कोल्हापूरला पहिल्यांदा आलो आहे. तर ते राजेंद्र हजारे म्हणून होन्नूरचे साहेब एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते कोल्हापूरमध्ये, त्यांच्या ऑफिसला मी जाऊन भेट दिली. दिवसभर थांबलो, त्यांच्याशी गाठी भेटी घेतल्या, त्यांनी थोडीफार मदत केली आणि तिथून पुढं त्याच्या प्रवासाला सुरुवात झाली. तसेच बारावीला मुरगुड केंद्रामध्ये नव्वद टक्के मार्क्स मिळून सायन्सला केंद्रामध्ये प्रथम येण्याचा मान मिळवला आणि मराठी ओपन कॅटेगरीमधून शिवएपी पुणे या कॉलेजमध्ये ॲडमिशन प्राप्त झालं. ॲडमिशन प्राप्त झालं. त्या शिक्षणासाठी माझ्याकडे पैसे नव्हते. मी पुण्यामध्ये सोडायला गेलो की एवढे कठीण प्रसंग आले की मला तिथं वॉचमॅनने दारात उभा केलं दोन तास, आत सोडलं नाही. ही माझ्या मनाची, माझ्या धनगर पेशाची खंत होती मला. आणि ज्यावेळा ॲडमिशन करून परत घरी आलो, दोन वर्षानंतर शिवपी कॉलेजचा रिझल्ट लागला की सोळा विद्यार्थी I A S झाले. माझ्या मुलग्याने असा निश्चय केला, हे सोळा विद्यार्थी I A S होता तर मी का होत नाही?
आणि त्यांचा त्या त्यांच्या प्रयत्नाच्या पाठ पाठलाग करत करत माझ्या मुलग्याने इथंपर्यंत ते ग्रॅज्युएशन तिथं पूर्ण केलं आणि तिथून पुढे पुण्याला गेला, याला दिल्लीला जाण्यासाठी क्लासेसला निघाला. क्लासेसला गेल्यानंतर तिथंसुद्धा क्लासची फी देण्यासाठी माझे पैसे नव्हते. त्याचे क्लासमेट जय पाटील, जय पाटील यांचे आजोबा रा मन राहणार मंगळवेढा, यांचे व्याही कोणतरी पुण्यामध्ये ट्रस्टी आहेत, त्यांच्याकडून त्यांनी ती फीची व्यवस्था केली, त्यांनी खर्च केला. तसेच त्याला कॉलेजमध्ये शिवोपी कॉलेजमध्ये असताना बारामतीचे अक्षय सोलंकर म्हणून भाऊ भेटले आणि त्या भावाने एवढी मदत केली की मी ते आज माझ्या हृदयातून पुसू शकत नाही. एवढा आनंद झाला. आज ते माझ्या घरी अजूनही आलेले नाहीत, त्यांच्या मिसेस घरी आलेल्या आहेत. त्यांच्या मिसेस येऊन मला एवढा आनंद झाला की त्यांच्या ताटातलं अन्न खाऊन माझ्या दिवस मुलग्याने दिवस काढलेले आहेत आणि आज तो ह्या यशाच्या शिखरावर जाऊन पोचलेला हे मनात आनंद अश्रू माझ्या डोळ्यातून वाहत आहेत.
बघा, आपण बघू शकतोय की आनंद कसा झालेला आहे. त्यांनी कुठल्या कुठल्या परिस्थितीतून त्यांनी एवढं शिखरावरती मजल मारलेली आहे की आज एकेकाळी याच बिरुदेव ढोणेला पुणे येथील सी ओ ई पी कॉलेजमध्ये ॲडमिशन ॲडमिशनसाठी एक सर्वसाधारण कुटुंबातील मेंढपाळ कुटुंबातील पालकाला दोन दोन तास गेटवरती वेट करावं लागले की त्या पालकाचा धनगरी पोशाख बघून किंवा खांद्यावरची घोंगडी बघून त्या व्यक्तीला जाणवलं नसेल की बाबा हा व्यक्ती आपल्याकडे एवढी फीज भरू शकतो का किंवा शक्य होईल का. एवढं करून देखील त्यांनी तिथं ॲडमिशन प्राप्त केलं आणि आज तोच बिरुदेव ढोणे आज आपण बघतोय की I P S I A S हा मानाचं एक पद त्यांनी मिळवलेलं आहे. त्यांच्याबरोबरच आज आपल्याबरोबर त्यांच्या आई देखील आहेत आणि त्यांचे देखील आपण थोडक्यात आपण समजावून घेऊयात की काय कष्ट करावं लागलं आणि काय तुम्ही सांगाल इतर मुलांना देखील. आई, काय सांगाल तुम्ही बिरुदेवबद्दल?
काय बिरुदेवबद्दल काय सांगायचं, मुलाने केलेलं हे दोन्ही माझ्या मुलाने केलेलं मला आनंद झाला आहे, मला समाधान वाटलं आहे. माझं असं हे व्हायला लागलं आहे. परिस्थिती नसताना मुलांनी हे करून दावलं माझ्या दोन्ही मुलाने, हे मला आनंद झाला आहे.
बरोबर आहे, मला समजतंय तुम्हाला एकदम अतिशय दुर्मिळ अशा परिस्थितीतून जाऊन तुम्ही तुम्हाला आनंद अश्रू येत आहेत. खूप म्हणजे जेवढा आनंदाचा क्षण आहे तेवढाच म्हणजे तुम्ही त्रास देखील काढलेला आहे. बघतोय आपण की बिरुदेवचे वडील आणि आई त्यांना अश्रू अनावर होतात. त्यांच्याबरोबरच त्यांचे बंधू आर्मीमधून जे आज सुट्टी काढून आलेले आहेत, बिरुदेव ढोणे यांचा उद्या यमगे या गावामध्ये प्रचंड अशा मोठ्या धामधुमीमध्ये सत्कार समारंभ होणार आहे. त्यांचा आज उद्या सकाळी आठ वाजता, ठीक उद्या आठ वाजता
अ, यमगे ते मुरगुड या ठिकाणी अ, एक अ, जल्लोष साजरा करण्यात येणार आहे, रॅली काढण्यात येणार आहे. सर्व मित्रपरिवार, अ, बिरुदेवचे मित्रपरिवार पूर्ण महाराष्ट्रभरामधून यमगे या छोट्याशा गावात अ, अतिशय आनंद साजरा करण्यासाठी येणार आहेत. त्याच्याबरोबरच आज आपण त्यांचे बंधू अ, फौजी ते देखील आहेत, त्यांचं देखील आपण अ, अभिनंदन करूयात आणि थोडक्यात त्यांच्याकडून ही जाणून घेऊयात माहिती. काय सांगाल?
बिरदेव सुरुवातीपासूनच अत्यंत कष्टाळू, जिद्दी, प्रामाणिक आणि अत्यंत असा प्रामाणिक होता आणि त्याला शिक्षणाची प्रचंड आवड होती. मी त्याला लहानपणापासून बघतोय. म्हणजे आत्ता आपलं आमचं असं घर म्हणजे मी भरती झाल्यानंतर म नवीन बांधलेलं आहे. अगोदर आमचं दोन खोल्याचं घर होतं, त्यामध्येच आम्ही राहत होतो आणि स्टडी करायलासुद्धा त्याला जागा नव्हता. रात्रीला लाईट पण घरी नव्हती, त्यावेळी दिवा लावून अभ्यास करत होता. अभ्यासाची प्रचंड ओढ होती त्याला आणि आम्हाला सुरुवातीपासून असं वाटत होतं की हा आमचा हिरा कधी ना कधी चमकेल आणि आमच्या घराण्याचं, आमच्या जातीचं आणि महाराष्ट्राचं नाव नक्की एक दिवस गाजवेल आणि पूर्ण करेल. आमच्या घरासमोर एक शाळा आहे, तिथं दिवस दिवस रात्र म्हणजे दिवस रात्र अभ्यास करायला जातो. म्हणजे क कसं असतं त्याचं, म्हणजे एकदा खेळायला लागला की पूर्णपणे मनसोक्त खेळायचंच आणि एकदा अभ्यास करायला लागला की जेवण नाही, म्हणजे देहभान विसरून अभ्यास की अभ्यासच करायचा, असं त्याचं रुटीन असायचं. आणि त्याची ग्रास्पिंग ती कॅपॅसिटी होती ना, एकदा म्हणजे शिक्षकांनी त्याला शिकवलं की असं एक प्रकारे कम्प्युटर असल्यासारखं मी म्हणजे प्रत्यक्षात मी बघितलेलं आहे. ते त्याच्या डोक्यामध्ये ते फीड व्हायचं आणि त्याला ते कधी पण विचारलं की पान नंबर कुठल्या पेजवरती काय आहे काय असं म्हणजे कायम असं सांगत होता. म्हणजे प्रचंड अभ्यासाची त्याला आवड होती सुरुवातीपासूनच. आणि त्याच या U P S C I P S rank five five one मिळवण्यामध्ये त्याचं नवोदय विद्यालय पाचवीमध्ये त्याचं सिलेक्शन झा झालं नाही, काही कारणास्तव झालं नाही. आणि ह्या लाईफमधलं मला वाटतं हाच एक त्याचा टर्निंग पॉईंट आहे. या इथपर्यंत या यशापर्यंत पोचण्याचा टर्निंग पॉईंट लाईफमधला नवोदय विद्यालयाला सिलेक्ट झालं नाही आणि ती खंत त्याच्या मनामध्ये सारखी होऊ लागली आणि ती राहिली आणि त्याची तिनं आज ती पूर्ण करून दाखवली. पूर्ण महाराष्ट्र देशामध्ये नाही तर साता समुद्रापलीकड यमगे गावचा माझा लहान भाऊ I P S Birdev Done social मीडियावरती धुमाकूळ घालतोय आणि असंख्य महाराष्ट्रातील लोक आमच्या घरी भेट देण्यासाठी आणि बिरदेवची कहाणी, त्याच्या मागची जिद्द आणि कष्ट समजून घेण्यासाठी येत आहेत.
तर आपण अ, बघतोय की बिरुदेवला एकेकाळी अभ्यास करण्यासाठी खोली नव्हती. तो समोरच घराच्या समोर असलेल्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये बसून, वरांड्यामध्ये बसून तो तासन तास अभ्यास करत होता. की अ, बिरुदेवने असं देखील सांगितलं की या श्रेयाच्या पाठीमागे माझा भाऊ, आई वडील तसेच भरपूर माझ्या मित्रांनी देखील सहकार्य केलं आहे. की त्याबद्दल काय बोलाल मित्रांबद्दल?
मित्रांबद्दल सुरुवातीपासूनच आयुष्यामध्ये एक चांगलं म्हणजे मे क- चांगल्या विद्यार्थ्याच्या मागं त्याची मित्राची साथ असते. साथ साथ संगत चांगली असेल तर कोणताही मित्र यशाचे शिखरे गाठू शकतो, असा संदेश पूर्ण महाराष्ट्राला बिरदेवने दिलेला आहे. आणि आत्तापर्यंत झालेल्या इंटरव्ह्यूमध्ये आणि यूट्यूबच्या बाईट्स वगैरे त्यांनी प्रत्येक त्याच्या मित्रांची नावं वगैरे सांगितलेले आहेत. तसंच त्याचा जवळचा खास मित्र भाऊ जिवलग अक्षय सोलनकर बारामतीकर आणि आमच्या वहिनी ऐश्वर्या सोलनकर यांचं तो फार मोठं आभार आणि याच्या पाठीमागं सपोर्ट आहे. एकदम माझ्यापेक्षा सक्का भाऊ, मी आर्मीमध्ये असल्यामुळं मी जास्त वेळ त्याच्याबरोबर राहू शकलो नाही, पण पुण्यामध्ये होते अक्षयदा आणि वहिनी दोघं पण पुण्यामध्ये होते आणि भाऊ पण माझा पुण्यामध्ये सी ओ पी कॉलेज म्हणा आणि त्यानंतरनं दिल्लीहून क्लास करून आल्यानंतर यू पी एस सीचे ज्ञान प्रबोधिनी अकॅडमी होता. त्यामुळे तो त्यांच्या जवळ होता, संपर्कात होता आणि पूर्णपणे त्यांनी त्याचा सांभाळ केला आहे. आर्थिक असून दे किंवा जेवणाचं असून दे किंवा मानसिक असून दे, सपोर्ट त्यांनी दिलेला आहे. त्याचबरोबर त्याचे मित्र प्रांजल चोपडे म्हणा, अजून भरपूर मित्र आहेत त्याचे, अक्षय सोलंकर बघा, प्राज प्रांजल चोपडे, जय पाटील म्हणा, त्यांनी भरपूर असं मित्र त्यांनी चांगलं सपोर्ट केलेला आहे आणि त्यांच्या या सपोर्टमुळंच माझ्या भावाने हे यशाचं शिखर उंच असं गाठलेलं आहे आणि महाराष्ट्राचं नाव पूर्ण जगामध्ये आणि उज्ज्वल केलेलं आहे.
तर बघा की जी काय म्हण आहे की अपयश हीच यशाची पहिली पायरी असते, की ज्या बिरुदेव ढोणेंचं पाचवीमध्ये N M S N M M एसमध्ये तो बाहेर निघाला, त्याच्यामध्ये त्याला म्हणजे प्रथम क्रमांक किंवा पासिंग देखील होता आलं नाही. त्याच बिरुदेवने एक जिद्द गाठली, जिद्द बांधली आणि मनाशी असा प्रबळ इच्छाशक्ती घेऊन आज या एकदम उच्चस्तरीय I A S I P S अधिकारी या पदाची पोस्ट गाठली.
अक्षय सोलनकर यांची पत्नी ऐश्वर्या सोलनकर. लहानपणापासूनच बिरदेव हुशार, त्याची शिक्षणाबद्दलची चिकाटी, जिद्दी, सातत्य ह्या गोष्टीमुळे आम्ही आपलेसं झालो त्याच्या त्याच्या आणि त्याचा तो मूळचाच स्वभाव आहे, त्यामुळे आम्हाला त्याच्याबद्दल आधी कस कधीच असं वाटलं नाही की तो आमच्या घरातलं नाही आहे. पहिले तर बिरदेवचं खूप खूप मनापासून अभिनंदन की त्याने हे त्याची जी जिद्द होती, त्याची जे त्याचं जे स्वप्न होतं ते पूर्ण केलं. त्याला खूप अडचणी आल्या, खूप संकटे आली, पण त्या प्रत्येक संकटाला त्याने मात केली आणि त्याने करून दाखवलं की आपण ठरवलं तर सगळं काही शक्य आहे, अशक्य असं काहीच नाही आहे. काम माझ्या मिस्टरांनी केलं, अक्षय सोलनकर, त्यांच्याकडून मला प्रेरणा मिळाली. त्यांच्या घर, त्यांचे दादा, त्यांचे आई वडील, माझे वडील ह्यांच्याकडून मला प्रेरणा मिळाली की आपण एक समाजाचे भाग आहोत, तर आपलं कर्तव्य आहे की आपण जेवढं आपल्याला देता येईल, मदत करता येईल तेवढी मदत करूयात आणि तो एक छोटासा प्रयत्न आम्ही केला.
बघा, आपण बघतोय जे बिरुदेव ढोणे यांचे मित्र अक्षय सोलंकर यांच्या सौभाग्यवती तसेच त्यांच्या घरातील सर्व मेंबर्स देखील, त्यांनी देखील की बिरुदेव हा यशस्वी झालाच पाहिजे आणि होणे ही त्याची परिस्थितीची गरज होती. परिस्थिती म्हणजे एवढी बिकट परिस्थितीतून त्याला यश मिळवणं हे अ, म्हणजे आद्य कर्तव्य होतं. त्यांनी अ, अक्षय सोलंकरनी पूर्ण त्यांच्या फॅमिलीला सुद्धा की बिरुदेवबद्दल अ, एक सपोर्टिंगच्या दृष् दृष्टीने त्यांना हातभार लावलेला आहे. धन्यवाद.